आई शिवरायांची जिजाई, तिला पूजितो या महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. हो, आज पौर्णिमेच्या राती दीन दुबळ्यांच्यासाठी मी स्वप्नात पाहिलाई बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. देव माझा ग, दिल्लीत भाषण देई. हाय गणज मटेरियल आहे, पण ते काढसो ते अख्ख्या तीन राता लागती ना. हा, मी फक्त ते मुद्दा मुद्दा ना बाणवर मी डोरे चारे निघ जासा ते. ज्या मेल्या पोटात कदाचित एखादी राष्ट्रमाता असू शकते, याच्यावर बोलत होतो. म्हणून गर्भपात करत असताना जरा काळजी घ्या. आमले नाही तुमना कटाया, तुमलेच तुमना कटाया विजायला शे. हा, माणसांना स्त्रियांबद्दल कंटाळाच नाही. हो, तुमलेच तुमना कंटाळा ई रायना. म्हणून गर्भपात करू नका. आणि खरं तर मला काही काही लोकांना सांगावं वाटतंय भैया, काही काही लोकांना मला सांगावं वाटतंय, या ज्या पोरी पोटातल्या पोटात कापल्या गेल्या आणि मारल्या गेल्या ना, याच्या मागे सुद्धा आपला दोष आहे. काय? काही काही लोकांनी हुंडा मागायला चव घातली म्हणून पोरी मारल्या गेल्या. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. पोटातल्या पोटात पोरी मारल्या गेल्या फक्त कशासाठी? हुंडा. काही काही लोक हुंडा मागायला, बोल नका, काही काही लोक हुंडा मागायला अजिबात हायगाई करत नव्हते. ऐका हो, हुंडावाल्यांनी चव घातली. पण पोरीच्या मायबापांनाही माझी रिक्वेस्ट असेल, आपण पोरीला जन्माला घातलं ना, पोरगी जन्माला आल्यापासून तुम्हाला कमीत कमी 20 ते 22 वर्ष चान्स असतो पैसे जमा करायला. काही काही लोक सांगतात, "महाराज, आमने ऐपत नाही." कसं काय ऐपत नाही? जो 500 रुपया रोज ना काम करस ना, तो सुद्धा 50 रुपयांनी विमल खाय जास. का रे, विमल खायची तू किती पोरनी करता 20 रुपयांनी वाचाडू शकस का? हा, कस काय पैसा नाही आता? एक बुकामा मुका कर देऊ कधी? सोप्या गोष्टी आहेत ना. गरीबातला गरीब डॉक्टर साहेब, फायदाचा असेल, गरीब मा गरीब माणूस 50 रुपयाने विमल खाईन तू केजेस. मग ते विमल पोरवा नंतर बंद कर देन, त्या 50 रुपया रोज ना जमा करतून पोरनं लगीन नाही, तून पोरनं बाळंतपण बी होई जाईल, तून नातुल्या को शाळामा ऍडमिशन बी होई जाईल. बचत करता यायला पाहिजे.
पण ती दानातच नाही राहायची. पण प्रत्येक मायबापाला सांगतो, पोरीला हुंडा देवाला पाहिजे, फक्त देणाऱ्याने देत जावं, वाटत असेल तर घेणाऱ्याला वाटू द्यावी. काय मत आहे तुमनं? कारण एका ठिकाणी मुलगा पोरगी बघायला गेला, पोरगी बघायला गेलेला, पोरगी सुंदर होती, पोरगी आवडली. पण नवरीच्या बापाला म्हणला तो पोरगा, नवरदेव पोरगा, तुमच्या पोरीबरोबर लग्न करायचं पण मला हुंडा पाहिजे. म्हणला किती? तर म्हणतो 6 लाख रुपये. पोरगीना बाप विचार करत बोल, इंजिनियरचं वैशे 6 लाख रुपये घ्यात ते घ्यात, एकटी पोरशे बा. ठरलं लग्न. पण नवरदेव पोरग म्हणतं लग्न माझ्या पद्धतीत करायचं. म्हणले कसं? माझ्या पद्धतीत लग्न व्हायचं. म्हणले कसं? म्हणे वरगोड्यामध्ये एकटा नवरदेव ना नवरी पोरगीलाही फिरवायचं. आता बग्गी तयार केली, एकीकडे नवरदेव बसला, बाजूला नवरीला बसवलं. आता बँड वाजवायला ना वाजवायला सुरुवात केली आणि तरुण पोरं जोरात नाचायला लागले. तरुण मित्र त्याचे नाचायला लागले. हा नवरदेव जरा फॉर्म माहू ना, बाजूमात बसेल होती नवरी पोर. म्हणे ए पाय ना पठ्ठ्यानं कशी कमवली या, किती पोरं नाचताय. पोर म्हणे हा ना माय. पोर का को नवरदेव पोरले सांगे देखते खरी. म्हणे हा ना माय. म्हणे पाय तर खरी. पोर हुशार होती. पोर म्हणे धनी तुम्हाला तुमच्या मायच्या गळ्याची शपथ, खरं खरं सांगा एवढे पोरं कस काय नाचतायत. <laughs> तो म्हणे तू शपथ घाली आता सांगणंच पडी, सांगावंच लागेल, सांगा म्हणे. हाव म्हणे काय नाही म्हणे, इथलं काय अवघड नाही म्हणे. ते म्हणे कसं, कोणले 20 नी कोणले 50 नी कोणले 100 नी पाजी का कुत्तच म्हणे त्या नेता तेलच ना माई. म्हणता आमना सुरत मा नाहीत तसा पोरे, तुम्ही नाहीत ना भाऊ तसा, ज्यानगर ना खोका त्यानगर ना वका. हा या दारूच्या पायी महाराज एवढा सत्यानाश होतोय. आणि खरं सांगू का, हा दारूचा नाद जो लागतो ना, या हाडदीच्या बँड पासूनच सुरुवात होते बरं का. हा हाडदीच्या बँड पासून, अधिकार काका खरं आहे ना, हाडदीच्या बँड पासून सत्यानाश होतो. 16-16 17-17 वर्षाची पोरं दारू प्यायला लागली. महाराज शोकांतिका काय? अरे हा तोच भारत देश आहे का? हा तोच देश आहे का? बापाने सांगावा बेटा तुला 14 वर्षाच्या वनवासाला जावंच लागेल. शब्दात सुद्धा बापाला विचारलं नाही का जावं लागेल, काय कारण आहे. बापाने सांगितलं म्हणून 14 वर्षाच्या वनवासाला जाणारा माझा जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी प्रभू रामचंद्र, आणि त्यांच्या भूमीवर आम्ही जन्माला आलोय. आपण काय करतोय? कधी हा विचार केलाय का? स्वतःला एकदा क्वेश्चन करायचा. हा ते पोरं जोरात नाचत होते. अहो भाऊ मौन आम्ही पाय ना एक ना कितला पोरे नाची राय ना. पोर म्हणे तुमले तुम्हाला मायणी शपथ, खरं खरं सांगा एवढं पोरं कसं काय नाचतायत. तो म्हणे तू शपथ घाली सांगणं पडीन काय नाही म्हणे, कोणले 20 नी कोणले 50 नी कोणले 100 नी पाजी का कुत्तस म्हणे. त्या पोर हुशार होती. धनी म्हणे काय 50 रुपया मान 100 रुपया मा एवढा उन्हाळा मग कुदाड राहणार म्हणे. मग मन बापने 6 लाख रुपया दिलेत, मी कितली गोमालसो म्हणे. म्हणेन सांग हुंडा देणार आणि देत राहो. आणि जी पोरनी हुंडा दिले ना तिने इथलं वजन रास ना महाराज. जी पोरना मायबापनी हुंडा दिले ना तिने इथलं वजन रास ना. आज बी नवरा कांदा टमाटा कापी देस खिचडी वगैरे आले.
मुलगी एवढी विशेष रत्न आहे महाराज, म्हणून तुकोबाराय कन्या सांगतात. आता तुकोबारायांनी पंढरपुरात प्रवेश केला, भगवंताचं दर्शन घेतलं, चार पाऊल पुढे सरकत होते आणि मागं फिरून पाहत होते. प्रश्न होता तुकोबारायांना देवाचा, तुकोबाराय पुढे चालताय फिरून मागं पाहताय, नेमकं चाललंय काय? तर तुकोबारायांनी सांगितलं होतं, एखादी मुलगी माहेरहून सासरी जाते ना, त्या पोरीला विचारा माहेर सोडण्याचं दुःख काय असतं. दादा, एखाद्या पोरीचं लग्न झालेला किंवा लग्न जुळलेला आहे, साखरपुडा व्हायच्या आधीच पोरगी रडते, पोरगीचा बाप रडतो, पोरगीची माय रडते, आणि साखरपुडा झाल्याच्या नंतर लग्नाचा प्रसंग येतो, हळदीचा प्रसंग, ढोलवर थाप पडते त्या क्षणी, ढोलवर थाप पडते त्या क्षणी मुलगी, मुलगीची आई, मुलगीचे वडील या तीन लोकांची अवस्था पाहण्यासारखी असते. दादा, बोलता पण अर्थाकडे लक्ष नाही, पाहता समोरचं काही दिसत नाही, अशी परिस्थिती तिघांची आहे. मुलगी, मुलगीची आई आणि मुलगीचे वडील या तीन लोकांची अवस्था. मंडपात एखादी वस्तू कमी पडावी आणि नवरीच्या बापाला सांगावं का हो दादा, मंडपात आपल्याला एखादी वस्तू कमी पडते, जाण तुम्ही घरातून घेऊन या. घरात कोणची वस्तू कुठे माणसाला माहिती नसतंय, म्हणून तो पत्नीला शोधतोय. हॉलमध्ये पाहतो बाई दिसत नाही, किचन रूममध्ये पाहतो बाई दिसत नाही, बेडरूममध्ये पाहतो बाई दिसत नाही, बाई गेली कुठं? तर बाई अंधाराच्या एका कोपऱ्यामध्ये रडत होती. जवळ गेला, बाईला बघतो तर ग काय झालं, का रडतीया, तुला कोणी काही बोललं का? नाही हो धनी. मग तू का रडते? म्हणले नाही हो मी रडत नाही. ए वेडी, अगं मी तुझा पती आहे, मला सांगणार नाही मग काय झालंय, काय सांग ना. काहीच नाही हो धनी. ए वेडी, तू रडते, तुझा मंडपात कोणी अपमान केला का ग? नाही हो धनी. मग तू का रडते या? तेव्हा नवरीची माय सांगते, धनी खरंच सांगू का, दीदीला हळद लागली ना धनी, तेव्हापासून दीदी सारखी रडते हो. तुम्ही तिच्या जवळ जा, तिच्या जवळ जा आणि तिला समजावून सांगा का बेटा तू रडू नकोस म्हणून. तो बाप म्हणतो, वेडी तू माय आहेस, तू 10 नाही 20 नाही 50 नाही 100 बायांमध्ये बसून रडू शकते, पण मला नाही रडता येणार का? मी जर का रडलो ना, हा समाज मला कोणत्या नजरेनं बघेल, याला पैसे खर्च करायचं दुःख लागतंय म्हणून नाटकं करतोय का? मी जर रडलो ना, हा समाज मला या नजरेनं बघेल, माणसासारखा माणूस काय बाईवाणी रडायला लागला, मला नाही रडता येणार. दोघांचा संवाद आहे. रडण्यात रात्र निघाली, सकाळी दिवस उजडला, लग्नाचा दिवस आहे. माणूस आंघोळ करून ओट्यावर आला, कोणीतरी नवीन व्यक्ती जात होतं मंडपातून. त्याने सहजच नवरीच्या बापाला विचारलं, का हो दादा, तुमच्या घराच्या समोर भला मोठा मंडप पक्वान्नाचं जेवणाचं साधन बनते, हे कशासाठी आणि कोणासाठी हो? तो नवरीचा बाप वरवर मनाने सांगत होता, दादा माझ्या पोरीचं लग्न आहे रे, माझ्या पोरीचं लग्न आहे, पर अंतकरणातून आवाज निघत होता, अरे काय सांगावं दादा, मी माझं स्वतःचं काडीच कापतोय आणि परक्या व्यक्तीला दान करतोय, ज्या पोराला मी कधी बघितलं सुद्धा नाही. दादा, कधी नवरीचा बाप, नवरीची माय, नवरीची बहीण, नवरीचा भाऊ होऊन बघा, मग कळतं ते दुःख काय असतं. कारण मी या अभंगामध्ये कमीत कमी 3 ते 4 वेळेस मी बोलतो, हे ज्याचं जडतं ना दादा, ज्याचं जडतं ना हे फक्त त्यालाच कळतं, इतरांना नाही ते कळायचं. ज्यांची मुलगी गेली त्यांना विचारा ते दुःख काय असतं. लग्न संबंध आटोपल्या इथं, आता प्रसंग आहे तो बिदाईचा. 15-20 मिनिटात कार्यक्रमाची सांगता होईल, अजिबात काळजी करू नका. लग्न संबंध आटोपल्या इथं, आता पोरगीला सासरी जायचंय, प्रसंग बिदाईचा. सासरकडच्या आलेल्या ज्या बाया असतात ना, त्यांना काय म्हणतात तुम्ही? कलोऱ्या म्हणतात का? कलोऱ्याच म्हणतात ना? हां, आपला खानदेश मा खंडोलण्या. प्रत्येक ताईला मला विचारायचंय, ताई आज तुम्ही नवरदेवाकडनं आल्यात म्हणून काही काही बायाला वजन दाखवतात बरं का. ती नवरी पोरगी सांगत होती, आत्या येते ना तुमच्यासोबत. तरी काही काही नवरदेवाकडच्या बाया सांगतात, ए पोरी चल आपल्याला निघावं लागतंय, उशीर होतोय. ती नवरी पोरगी सांगते, आत्या तुमच्या सोबतच यायचं, पर यायच्या आधी एकदा माझ्या मायला भेटते ना आत्या, एकदा माझ्या मायला भेटते. काही काही बायाला शाणे असतात, का ग 22-25 वर्षाची होईसपर्यंत तू मायबापाला विचारलं नाही का कोणासोबत कसं वागायचं? चल म्हणले आपल्याला उशीर व्हायलाय. पोरगी सांगते, आत्या थांबा जरा मी तयारी करत्या. पोरगीची बॅग भरलेली आहे. मंडपाच्या बाहेर बैलगाडी, पहिले बैलगाडीनं पोरी यायच्या आणि जायच्या. मंडपाच्या बाहेर बैलगाडी उभी आहे. सगळे नातेवाईक भावकीतले लोक सगळे उभे होते. पोरगी जाऊन अगोदर मायच्या गड्याला मिठी मारते, अगोदर जाऊन मायच्या गड्याला मिठी मारते आणि आईला सांगते, आई मी तर चालली ग बाई सासरी, पर आई ऐक ना, ए मम्मी माझे पप्पा जर तुझ्यावर रागवले ना तर माझ्या बापाच्या बोलण्या का नको जाशील गे. का? कारण माझ्या बापाला बाहेरचा व्यवहारही सांभाळावा लागतो, घरातलंही टेन्शन असतं. न कळत जर माझा बाप तुला बोलला ना तर माझ्या बापाच्या बोलण्या का नको जाशील गे. ए माय, खूप टेन्शनमध्ये जगतो ग माझा बाप, दुसरं कोण आहे हक्काचं, तो तुझ्यावरच राग करतो, माझ्या बापाला समजून घेशील. माय म्हणते, बेटा तू सांगते ना, बस काळजी करू नको, मी समजून घेईन तुझ्या बापाला. पर बेटा जाते ना, दिल्या घरी सुखी राहा, सासू सासऱ्यांना आई वडील समज, असं कोणतंच काम करू नको ज्याच्याकडून तुझ्या बापाची किंवा माझी मान खालती जाईन, असं वागून दाखव, तुझ्याबद्दल आम्हाला स्वाभिमान वाटला पाहिजे.
बापाला भेटलं गेलं, मंडपाच्या कोपऱ्याला चिमुकली बहीण उभी आहे. बहिणीच्या जवळ जाते, बहिणीच्या गळ्याला मिठी मारते आणि सांगते, ताई दीदी सारखी सारखी सावली सारखी माझ्या मागं पुढे हिंडायची राणी, जर का तुझी आठवण आली ना बाई तर घशातला घास घशात आणि हातातला घास हातातच राहील ग दीदी, कशी जगेल मी तुझ्या वाचून. दादा मायला भेटलं गेलं, बहिणीला भेटलं गेलं, थोडे अंतरावर भाऊ उभा, भावाच्याकडे धाव घेते, भावाच्या गळ्याला मिठी मारते आणि ढसा ढसा रडते. तो भाऊ सांगतो, ताई मी जर का तुला मारलं असेल ना बाई तर या गरीब भावाला माफ कर गई बाई. बहीण म्हणते, दादा रडू नको रे. ताई मला रडायला एवढ्यासाठी येतंय ग का या घराचा एक एक काना न कोपरा तुझी वाट बघेल दीदी, का तू कधी फिरून येतेस म्हणून. दादा मला समाजाला प्रश्न विचारावा वाटतो, प्रत्येक माणूस हा स्त्रीच्या पोटून जन्माला येतो, मग काही काही लोकांना का मुलगी कळत नाही? अरे ज्या प्रेमानं मुलीकडे बघतात त्याच भावनेनं कधी सुनबाईकडे पण बघा, वादविवाद संपून गेलेले असतील. कारण तो मंडपात रडणारा भाऊ सांगत होता ना, ताई तू फिरून कधी येशील म्हणून या घराचा एक एक काना न कोपरा तुझी वाट बघेल. कदाचित त्या मंडपातल्या भावाला अपेक्षा होती कधीतरी कधीतरी माझी बहीण येईल आणि आम्ही तिची वाट बघू. पण माझ्यासारख्या दुखावलेल्या अंतकरणाचा भाऊ आज 10-11 वर्षापासून वाट पाहतोय, माझी बहीणच मला दिसत नाही. फक्त 10 मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. ऐका, काही काही लोकांनी घरातल्या घरात बायकोला मारलं, घरातल्या घरात सुनबाईला झाडून टाकलं, असाच काही प्रसंग असेल. माझ्या बहिणीला बघायला पाहुणे आले होते ना दादाश्री, आणि एवढी तर ताकद दिलेली माझ्या राधाराणीनं की माणसाचा चेहरा बघून आपण ओळखू शकतो की याची लेव्हल काय असेल. ते आल्याच्या नंतर मी माझ्या बापाला सांगितलं, म्हणलं हे लोक मला व्यवस्थित वाटत नाही. माझा बाप मला सांगत होता, तू माझ्यापेक्षा जास्त पावसाळे खाल्ले आहेत का, माझ्यापेक्षा जास्त उन्हाळे खाल्ले आहेत का? बापाच्या पुढे जर आम्ही आगाऊपणा केला तर लोक म्हणतील कसला कीर्तनकार आहे, बापाच्या पुढे शहाणपणा करतो. मला बोलता आलं नाही. माझ्या बापानं माझ्या बहिणीचे लग्न संबंध जुडवले, लग्नही झालं, पहिलं मोड, दुसरं मोड, तिसरं मोड फिरून आली. आणि फिरून आल्याच्या नंतर हो चौथ्यांदा माझी बहीण गेली. तिच्या घरच्या लोकांनी तिला सांगितलं, म्हणले आपण आहे ना जमीन घेतलेली आहे आणि आपल्याला जमिनीला 10 लाख रुपये कमी पडायले, तेवढे 10 लाख रुपये तू घेऊन ये तुझ्या बापाकडनं. माझी बहीण आली आमच्याकडे, पण ती कोणाला बोलली नाही. माझ्या वहिनीला जायचं होतं उद्या, तशी आज रात्री माझ्या बहिणीला सांगितलं, म्हणले वहिनी माझ्या घरचे लोक माझ्याकडनं 10 लाख रुपयाची मागणी करतायत. मग म्हणे सांगा ना पप्पांना. अगं वहिनी जर सांगितलं आत्ताच लग्नामध्ये एवढा खर्च झालेला आहे, पुन्हा एवढे पैसे आपल्यासाठी खूप आहेत ना गरीब लोकांसाठी, एवढे पैसे थोडी ना आपण देऊ शकतो. माझी बहीण चालली गेली. नंतर माझ्या वहिनीनं मला माझ्या भावाला सांगितलं की आपल्या ताईला असा असा त्रास आहे, तिचे घरचे लोक 10 लाख रुपयाची मागणी मागतायत. आता मी प्रसंग बघितला रक्षाबंधनचा. रक्षाबंधनचा प्रसंग बघितला. मोठ्या दादाला सांगितलं, दादा म्हणलं तुम्ही जा ताईला घेऊन या. माझ्या बहिणीला घेऊन आला माझा दादा. घेऊन आल्याच्या नंतर मी तिला सांगितलं, म्हणलं ताई तू आता जाऊ नको ग, तुझ्याकडनं 10 लाख रुपये मागतायत ते लोक स्वार्थी दिसतायत. म्हणलं तू तेव्हाच कशाला गेली, म्हणलं आता जे झालं ते जाऊ दे, पण याच्यानंतर तू जाऊ नकोस म्हणला. माझ्या ताईला मी थांबवलं. पण योगायोग असा की मी तुमच्या सुरतमध्येच कीर्तनाला होतो तेव्हा, सुरतमध्येच कीर्तनाला होतो. मागे मला फोन आला माझ्या बहिणीचा की दादा तुझ्या दाजींचा फोन आलेला आहे आणि तुझे दाजी सांगतायत माझ्या मायची तब्येत सिरियस आहे, तू आत्ताच्या आत्ता निघून ये. मी तिला सांगत होतो बाई खोटं नाटक करत असतील, तू जाऊ नको, ते स्वार्थी लोक आहेत. माझी ताईनं मला एका प्रश्नात अटकवलं, दादा समज मी थांबून गेली, ते जर खोटं असेल तर ठीक आहे, पण जर खरंच माझी सासू मेली आणि तिथं मी नसेल तर लोक मला कोणी चांगलं म्हणेल का? दादा मला जावं लागतंय रे. माझ्या बहिणीनं माझा नाविलाज केला. मी म्हणलं बाई तुझा संसार आहे, तुला घ्यायचा तो निर्णय तू घे. माझी ताई गेली. त्या नराधमानं त्या दिवशी जेवण वगैरे केलं, मस्त स्वयंपाक केला, जेवणं वगैरे आटोपली आणि मस्त गाव शांत होऊ दिलं. आणि मग हळूच विचारलं, का गं पैसे आणलेत का? माझी ताईनं सांगितलं तुम्ही एवढ्या घाई घाई फोन केला, मी तशीच निघून आली. माझा लहान दादा कीर्तनाला, मोठा दादा ड्युटीला होता, माझे वडील बाहेर गावी होते, मी तर तुमच्या फोन ऐकूनच निघून आली. महाराज काही काही लोकांच्या मनासारखं होत नाही म्हणून ते काही करायला तयार असतात. एक दोन चापट मारले असते तर काही वाटलं नसतं. त्या नराधमानं माझ्या ताईला मारायला सुरुवात केली. दादा एवढं मारलं, एवढं मारलं माझ्या ताईला, माझ्या ताईचे दोघं हातही तोडले, दोघं पायही तोडले. एखादा उपवाशी पोटी भिकारी, एखादा उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो ना की ताई 2 दिवसापासून पोटाला अन्न नाही, कोणाकडे शिडी भाकर असन तर द्या ना खायला, जोराची भूक लागली या. एखादा उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो तशी माझी ताई त्या नराधमाकडनं आयुष्याची भीक मागत होती. धनी मी तुमच्या पाया पडते, मला मारू नका हो, 10 नाही 20 लाख रुपये द्यायला सांगते पण मला मारू नका ना, मी तुमच्या पाया पडते ना. तरी तो नराधम मारतच होता. माझ्या ताईच्या लक्षात आलं की याला दया येणार नाही, याच्या घरच्यांना दया येणार नाही, म्हणून माझ्या ताईनं बाहेरच्या लोकांना आवाज दिला, काका बाबा मामांजी वाचवा, वाचवा, कुणीतरी वाचवा, हे मला मारून टाकतील हो, मी तुमची कर्माची नसून धर्माची कन्या समजून मला वाचवा.
या नालायकाला असं वाटलं की हिचा आवाज गल्लीतले लोक ऐकतील म्हणून कापड घेतलं आणि तिच्या तोंडात कोंबलं का तिचा आवाजही बाहेर यायला नको. आता त्या नालायकानं माझ्या ताईच्या गळ्यामध्ये दोर टाकला आणि खेचत खेचत जिन्यावरनं घेऊन गेला दुसऱ्या मजल्यावर जाऊन माझ्या ताईला गळफास लावून मारलं. दादा, तो मंडपातला भाऊ सांगत होता ना, ताई तू फिरून कधी येशील? तो मंडपातला भाऊ सांगत होता, ताई तू फिरून कधी येशील? या घराचा एक एक काना कोपरा तुझी वाट बघेल. कदाचित त्याला आस होती, अपेक्षा होती की माझी ताई फिरून येईल, पण माझ्यासारखा भाऊ आज 10 ते 11 वर्षापासून वाट पाहतोय. माझी ताई रक्षाबंधनला येत नाही, भाईबीजला येत नाही, अक्षय तृतीयेला येत नाही. मी तर माझ्या ताईला विचारतो, ताई तू माझ्यावर अशी कोणता रुसवा धरून बसली? प्रत्येक बहीण भावाला राखी बांधते आणि तुझ्या नावानं राखी बांधण्यासाठी हाताची कलाई नेहमी 11 वर्षापासून खाली असते. तुला नाही का ग वाटत? प्रत्येक बहीण भावाला ओवाळते, ताई तुला नाही वाटत का दिवाळीची तू पण मला ओवाळायला पाहिजे? न जाणू असा कोणता गुन्हा झाला की माझी ताईच मला ओवाळत नाही 11 वर्षापासून. दादा, हे ज्याचं जडतं ना, ज्याचं जडतं ना हे त्यालाच कळतं. मंडपातला भावाला भेटलं गेलंय, अंतिम शिखर आहे बापाचं. बाप मंडपाच्या शेवटच्या कोपऱ्याला उभा होता. पोरगी जाऊन बाप्पाच्या गड्याला मिठी मारते. बघा, ज्या पोरीला आपण जन्माला घालतो ना ती कधी आपली माय होते आपल्याही लक्षात येत नाही. ज्या पोरीला आपण जन्माला घालतो ती आपली माय होते. बापाच्या गड्याला मिठी मारते आणि बापाला सांगते, पप्पा ऐका ना, तुम्ही जेव्हा जेव्हा माझ्या मायवर रागवता ना, माझी माई एका कोपऱ्याला बसून रडते. हो पप्पा, नका ना रागवत जाऊ. आणि जोपर्यंत मी होती तोपर्यंत तिला समजवायची, पप्पा मी नसल्यावर तिला कोण समजवणार आहे? ओ पप्पा ऐका ना, तुम्ही रागवताना माझी माय 2-2 दिवस जेवण नाही हो करत, मी तिला खूप समजवून जेवू घालते. आता मी पण चालली पप्पा, माझ्या मायला कोण समजवणार आहे? पप्पा आज जसं मी तुमचं घर सोडून जाते ना, तशीच माझी माई सुद्धा तिच्या माईबापांना सोडून आलेली हो. आता तुम्हीच तिचे माईबाप व्हा आणि तुम्हीच तिचं सगळं काही जग बनवून तिला समजवत जाओ. पप्पा नका रागवत जाऊ. मायला भेटलं गेलं, बहिणीला भेटलं गेलं, भावाला भेटलं गेलं, बापाला भेटलं गेलं. मंडपाच्या बाहेर बैलगाडी उभी होती. पोरगी बैलगाडीमध्ये बसली आणि बसल्याच्या नंतर बैलगाडी पुढे चालत होती, पोरगी फिरून मागं बघत होती. आणि त्या पोरीला कळत होतं आता माझं लग्न होतंय, लग्न झालं म्हणजे माझं माहेर माझ्यासाठी परकं होणार आहे. बैलगाडी पुढे चालत होती, पोरगी फिरू फिरू मागं पाहत होती आणि बसलेल्या बायांना सांगत होती, आत्या ते जे घर दिसतंय ना बाई, ते माझ्या बापाचं आहे. हो आत्या ऐका ना, ती जी गल्ली आहे ना ती पूर्ण माझ्या काकाबाबांची आहे. बैलगाडी पुढे जाते, पोरगी फिरू फिरू मागं पाहत्या. आता गावाच्या बाहेर बैलगाडी निघाली. एक गुर्राकी गुर्र चारत होता. त्या गुर्राक्याला बघून पोरगी म्हणत होती, आत्या तो गुर्राकी दिसतोय ना तो माझ्या माहेरचा आहे. पोरगीला फक्त नजर भरून तिचं माहेर बघायचं होतं, कारण माहेर आता परक होणारा, या माहेरासाठी मी परकी होणारा. आता ऐन अरण्यात बैलगाडी गेली, कोणीच दिसत नाही. फक्त गावात मंदिर होतं, मंदिराचा तेवढा ध्वज असा वरती उडत होता. त्या उडणाऱ्या ध्वजाकडे पोरीनं बघितलं आणि सांगितलं, आत्या तो जो ध्वज उडतोय ना मंदिराचा तो माझ्या माहेरचा आहे. बैलगाडी पुढं जात्या, पोरगी फिरू फिरू मागं पाहत्या. त्या पोरीला माहेर सोडायची मानसिकता अजिबात नाही या, पण मजबुरी तिला जावं लागतं. तो प्रसंग माझ्या तुकोबारायांनी बघावा आणि भगवंताला सांगावा, देवा अरे त्या पोरीला माहेर सोडण्याचं जे दुःख आहे ना तेच मला तुझं पंढरपूर सोडण्याचं दुःख आहे. महाराज सांगतात अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
कन्या सासुराची जाये, कन्या सासुराची जाये,
कन्या सासुराची जाये, कन्या सासुराची जाये,
जाये, कन्या सासुराची जाये, कन्या सासुराची जाये,
कन्या सासुराची जाये, कन्या सासुराची जाये,
मागे परतोने पाहे, मागे परतोने पाहे,
तैसे झाले माझा जीवा, तैसे झाले माझा
आपला कीर्तनाचा टायमिंग होता 9 ते 11. कीर्तन थोडं 15 मिनिटं लेट चालू झालं असेल किंवा अर्धा तास लेट झालं असेल. आता वाजलेत किती बघून घ्या. किती वाजलेले? किती वाजले? 11:45. बरोबर आहे ना? 11:45 होई ग्यात. हां, मग आता मला असं म्हणा नशे साहेब बसना बी जावाना टाईम होई जायचे. हां, बसणार आहेत साहेब, त्यांना जायचंय. हां, त्यांना जायचंय. आणि ऐका ना, कसं आहे ना झालटे सर, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. जे जे लोक कंपनीमध्ये जॉबला असतात असतीलही, इथं बसलेल्यांपैकी कमीत कमी 95% तुम्ही जॉबला आहात. तुम्ही कंपनीमध्ये जातच होते, कुठे ऑफिसमध्ये जातच होते. तुम्ही पगार जर 30,000 रुपयाशी, टायमिंग तुम्हाला 10 ते संध्याकाळना 5 नाशे समजा, बरोबर ना? 10 ते 5 ना टाईमशे. 5 वाजानंतर जर तुम्हाला काहीतरी काम राही घ्या पुरं, तुम्हाला जागावर काम करणारा उन्हाच नाही, मग तुम्हाला साहेब काय सांगस तुमले?
हा वय जाईन ना मग मायच्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बसायचं? हां हां, नाही नाही, बिलकुल. हां चालेल, येऊ दे. अजून कीर्तन बाकी. तुम्ही सांगशात की जय विठ्ठल कर दिसू, गुपचूप बशात ना, कोणी जुटावत नाही ना, नाही ते मुद्दानं मटेरियल राही जाईवर. हां, आमचे दादाश्रींना उशीर होतोय म्हणून जरा 5 मिनिट.